मध्ये आपलं स्वागत. सध्या आम्ही एक चिंचखेड शिवारामध्ये एक अ, इथे आलेलो आहोत. अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका सचिव दादाराव पाटील सरोदे यांच्या शेतामध्ये आलेलो आहेत आणि त्यांच्यासाठी आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, नमस्कार दादा. कालच आपल्या गटनिहाय अ, रचनेची अ, सुरुवात झाली, याबद्दल आपले मत काय?
गट आणि गणाची निर्मिती होताना सत्ताधाऱ्याच्या दबावात येऊन प्रशासनानं यामध्ये फेरबदल केलेला आहे असं मला तरी वाटतं.
असं कसं म्हणता तुम्ही?
जिल्हा परिषदा वाढताना सहा जिल्हा परिषदा गट झालेत, पण तरुण परंतुसुद्धा आमच्या असं लक्षात येतं आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष याविरोधात न्याय न्यायालयातसुद्धा जाणार आहे असं काल बोलले.
तुम्ही न्यायालयात जाणार याबाबत?
हो, नक्कीच आमच्या पक्षातर्फे आमचे तालुका अध्यक्ष न्यायालयात जाणार आहेत.
तुम्ही गे- गेल्या वीस पंचवीस वर्षापासून मला वाटतं की मी अ, राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांचे कार्यकर्ते आहात, पण तुम्ही यावेळेस निवडणूक लढवणार का?
दहा जून एकोणीसशे नव्याण्णवपासून मी या पक्षाचं काम करतो आणि पक्षाचं काम करत असताना निवडणूक लढण्याची इच्छा प्रत्येक कार्यकर्त्याची असते, परंतु नक्कीच एकनिष्ठ कार्यकर्त्यांना यावेळेला पक्ष आता तिकीट देणार आहे, म्हणून मी यावेळेला नक्कीच जवखेडा जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहे.
अ, दुसरा प्रश्न दादा, आज रोजी अ, भाजपच्या अ, शासनाने, भारतीय जनता पार्टीच्या सरकारने कर्जमाफीची योजना केली होती, कर्ज संपूर्ण कर्जमाफी, याबद्दल तुमचं मत काय?
निवडणुकीमध्ये कर्जमाफीची घोषणा केल्यामुळं शेतकऱ्यांनी त्यांना मतदान केलं, परंतु कर्जमाफीचीच घोषणा नाही, परंतु त्यां प त्यांनी वीज बिल माफी शेतकऱ्याला चोवीस तास वीज बी वीज देऊ असं सांगितलं होतं, शेतकऱ्याची कर्जमाफी करू सांगितलं होतं, लाडक्या बहिणींना पंधराशेऐवजी आम्ही निवडून आल्यानंतर एकवीसशे देऊ सांगितलं होतं, शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव देऊ सांगितलं होतं, परंतु या घोषणा फसव्या निघाल्यामुळं नक्कीच जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये लोक या सरकारला फटका देणार आहेत.
परंतु आता लाडक्या बहिणीचे सध्या पैसे भेटू लागले,
पंधराशे रुपयेच भेटू लागले, त्यांनी निवडून आल्यानंतर एकवीसशे देऊ सांगितलं होतं आणि सगळ्या महिलांना पैसे देत असताना त्यामध्ये अपात्र ठरवण्याचे निकष त्यांनी कोणते लावले हे समजत नाही आणि काही महिलांना ते अपात्र करायला लागले, ते अपात्र कुणालाही त्यांनी करू नये मी या मताचा आहे.
या अगोदर पीक विमा एक रुपयाला होता शासनाच्या निकषानुसार आणि यावेळेस अ, बदल केला त्यांनी की एक रुपया पीक विमा हे बंद केलेली स्कीम, याबद्दल काय म्हणता?
एक रुपयात विमा हा शेतकऱ्याला परवडणारा होता, परंतु आता म अनेक अटी शर्ती लावून त्यांनी हा पीक विमा आता टाकला आणि त्यामुळे लोकांना पैसे भरण्यासारखी परिस्थिती शेतकऱ्याची सध्या आता राहिलेली नाही.
परंतु आता महाविकास आघाडी तुम्ही या बाबतीत अ, आंदोलन छेडणार आहे की नाही?
या सरकारच्या विरोधात कुठलंही आंदोलन छेडून या सरकारवर कुठलाही परिणाम होत नाही असं मला तरी आजपर्यंत आंदोलन आणि मोर्चातून दिसून आलेलं आहे.
कसं काय? अरे मोर्चातून तर एक अ, झालेलेच आहे अनुभव समजा की मोर्चा काढणं, अमुक काढणं समजा हे त्या बाबतीत.
आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अनेक वेळा या सरकारच्या विरोधात आंदोलन मोर्चे करत असते, परंतु याचा कुठलाही परिणाम आजपर्यंत त्या सरकारवर झाल्याचं आम्हाला दिसत नाही.
धन्यवाद दादा, आपण आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल. नमस्कार.
अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.